भरपूर ठिकाणी माझी विचारपूस करून झाली, तरी पण अजून मी काही विचारपूस सोडणार नाही, कारण मला माहित आहे की मग ते प्रयत्न केल्यानंतर त्याचं फळ ही मिळतच. मी प्रयत्न हुडकायचं चांगला केल्यावर मला ताई सापडणार, मला गॅरंटी आहे. माझं किती बी हाल होऊ द्या जीवाचं, पण मी हुडकत राहणार तिला. आता बोलत बोलत हुड घावली तर काय सांगावा त्याचं. हा, म्हणून मी थांबणार नाही कुठं. माझं पाय जोपर्यंत पायाच्या कांड्या मोडून जाऊ द्या माझ्या, तोपर्यंत मी हुडकत राहणार तिला. काय होईल पाय जाऊन जाऊन काय होईल पायाला? माणसं तर दिंडीच्या वाऱ्या करते ती, त्यांना काय होत नाही. माझ्यासाठी इटलच म्हणेल मी ताईच्या शोधात लागली. मी विचार करताना दहा वेळा मी विचार केला या, त्यामुळे तर मी घर सोडले. हा, चालायचं काय वाटत नाही. ही काकाला घेऊन त्याच हातात ही पिशवी, लय आपदा व्हायला लागली. पण तरी बी मी काय प्रयत्न सोडत नसते. बघणार मी, तिथं घावल तिथं घावल तिथं घावल, कुठं घावाय ना कुठं घावल, मग गावणार ना ती. व्हिडिओ टाकते इथलं तिथलं म्हणल्यावर ती कुठं तरी असणार, काम करून खाते ती, सांगते मला माणसं मदत करते ती, मग गावणारच की. कुठं नाही कुठं घावलच की, पण हुडकाय तर पाहिजे. अंगात करणी असली का सगळं होतंय. जीवाची हाल अपेष्टा होऊन का होईना पण होतंय. माणसाच्या मनी नाही भावन देवा मला पाव, असलं करून काय होणार आहे का? बरोबर आहे का नाही? माणसं येते ती तरी बी मी भ्या वाटतं मला, तरी बी विचारायचं मी धाडस करते. अमुक अमुक एकटी दिसली का, अमुक अमुक एकटी सापडली का, ज्याला घावल त्याला विचारते, तरी पण ती काय मला घावायचं नाव घेऊन. कुठं जरी हुडकलं काय जरी केलं तर नशिबात नाही ना. अय भैया, इथनं एक हिरव्या साडीची बिचारी गेलेली दिसली का रस्त्यानं? जास इथनं कुठलं काय कुठंच दिसेना या, काय करू ना. माणसाचं नुसतं जीवाचं हाल हाल लावल्या तर हिनं. काय दिसल त्याला विचारते मी, उभा उभ्या सगळ्यांना विचारते या, कुठं गावना घावायला तिनं मुद्दामून करते ना, मुद्दामून तिनं ठरवलं असेल, पण माझ्या हाती लागायचं नाही. आपण ती एवढी सांगते म्हणल्यानंतर येऊ नको पण मला हे करायला ते करायला, मला हुडका येऊ नको म्हणती या. इथं हाय कशाचं तरी कृष्णा श्रीकृष्ण नाश्ता सेंटर, इथं हाय जरा फरशी टाकलेली, ह्याच्यावर जरा पुरीला सोडती जरा. काय काट्यात कुठं सोडा येईना, हात नुसता अवघडून गेला या. पाय तर दुखायला लागले तर मस्त म्हातारी झाली नाही पण चालून चालून पाय दुखणार आहे ते. पळ बाई आणा, हा पळ. पोरीचं तर तोंड मस्त सुकून गेलं या. इथं या असं परश्या ही दुकान आहे इकडं, बंदच आहे दुकान, त्यामुळं चालू दुकानामुळे कोण थांबू देत आपल्याला. अनु ए जाऊ नको तिकडे, रस्ता आहे आणू तिथं बस बस इथं ये. हा माणसं येते ती वी रस्त्याच्या गाड्या बघती या, पुरकी पळती अगं बाई. अनु अनु पळू नको, गाडी येते त्या बाया, गाडी येते त्या, काय करायचं? खाली सोडायचं बी पुरीला भ्या हाय, रस्त्यानं आपण चालतोय, सोडायची कुठं, सोडलं का पळतय कुणीकड बी. हात दुखून गेला, ही नुसता हात दुखायला लागलाय माझा. तरी बी ताईला काय किव येईना आणि दया येईना. ती हिंडते मोहर आणि तिच्या माग मी हिंडते, माग हिंडते का तिच्याच मोहर हिंडते ती बी माहित नाही मला. गारट्यानं ही सर्दी झाली या, पण जाईल तर आता आपण विचारला का नाही पता कुठनं आली बिचारे, कशी हाय, कुठल्या गावची हाय, लिकरू हाय तुझ्या सगळं. रात उजाडती कशी तरी, डोळ्यावर झापडं ओढून. तिथं बी लोकाच्या घरी माझ्या डोळ्याला डोळा लागत नाही, पण तशीच रात उजाडती या. का उद्या पुढचं उठून उद्या उठून दुसऱ्या गावात कुठं का ना रस्त्याला कुठं वाट दिसतेल की घर दिसतेल तर इचरायचं, कुठं हाटेल दिसेल तिथं इचारतीये. आता तर तुम्ही बघितलं ती द्राक्ष इकणाऱ्या त्या भयाला सुद्धा विचारलं तर ते नाहीच म्हणते, ती रोज सडकाला बसतं इथं. मग नेमकी सडकाच्या खालनं फिरते का सडकवणं फिरते काय कळायला मार्ग नाही. आणि सडकाच्या कडानं जाते ती, म्हणते रस्ता धरून जाते मी. मग नेमकी आता कुठं मी निम्यात आली माहेरात आणि माहेरातनं गेली तिच्या माहेराच्या त्या रस्त्यापत्रून, त्यातनं चालायची सुरुवात केली ती मी बी चालतीयच. का तर इष्ट्यानी जिबड्यानी जाऊन मला काय ती सापडणारी नाही.
वैताग घेऊन जातोय नुसता. ह्या घरच्या माणसासनी वाटतंय आम्ही घरी काम करतोय, लेकरं घरी बघतोय. आव पर माणसं आहे ना तुम्ही, जरा पुरुष आहे तुम्ही, बाया बी नाही की तुम्ही. गाड्या येते ते तुम्हाला, म्हणून तुम्ही एवढा आकडताय व म्हणून शाना तुम्ही एवढा रुबाब हाणताय. आम्हाला गाडी येत असती ही तर कशाला एवढं? हा तुम्ही म्हणला असता लेकरं घरी सांभाळ तुझं, तू माझं मी हुडकतो, कशाला मग मी आली असती? तुमच्या अंगात तर काय करणी नाही, तुम्हाला काय करायचं नाही, पण नुसतं म्हणताय या आम्ही गेलो असतो ना, आम्ही हुडकून आणलं असतं. हुडकून आणायला तुम्ही आधी पहिलं घर सोडलं असतं, मी सोडलंच नसतं घर. कशा पाय मी घर सोडलं असतं?
काय झालं मावशी?
आव ते जाव गेले निघून व.
बर.
हा घरनं गेली आणि आता दिरानं नवऱ्यानं तिला हुडकाय जायचं नाही म्हणते, जाऊ दे कुठं बोंबलत हिंडते. आता मी सांगोल्या तालुक्यातली आहे,
तुम्ही कुठला आहे? मग इकडं काय करता? इकडं कुठं आला?
इकडं माझं माहेर आहे शेटफळ,
कोणाला
शेटफळ खांडा करायच्या.
करायचं?
ह
फोन लावाय त्यांना, घ्याय बोलून लाव.
उचलत नाही फोन, बंद ठेवलाय फोन.
कोण आहे? कोणचं खांडेकर?
मग नाही तिथनं जाऊन मी पैसे घेऊन आले. बाप मस्त दारू पिऊन असा असतोय, बाप कोण नाही आमच्या घरी.
अं, खांडेकर काय नाव सांगाय त्याचं?
शिवा खांडकर.
शिवा खांडेकर का?
ती बाहेर होती व ती आता आले ती इथं गावाकडं. पहिली पुण्याला होती, शिकुरुटी करत होत. ते आता पेत येत पाक फुलं असते, ते आता आले तर इथं. तुम्ही कुठला आहे दादा?
कुठलं आहे आम्ही काय?
जरशाही आहे का इथं? जरशा इथं कुणाच्या तर जरशा तिकडे बघा, शान हे टाकलेला आहे हायवे कडे तिथं.
हा.
इथं बसली आपली पुरगी आहे म्हणून होय. इथं नाही मी काय करत बसली होती इथं पुरगी आहे म्हणून.
नाही नाही, बसा, बसण्याबद्दल काय नाही. म्हटलं तुम्ही मोबाईलवर आलाय बारकं लेकरू घेऊन, अं, कुठं चाला हनुमानीच इकडं तुम्ही, म्हणून विचारलं.
नाही नाही ते जावलाच हुडकते, नवरा दे तर काय लक्ष देना. ती आलती हजार रुपये घेऊन, तेवढं बी संपलं. आणि गाडी ना इष्टीनं फिरून बी दमली, काय गावना. वाटणी येणारी वाटसरू सुद्धा इचरायला लागली.